पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत.
योजना आता पंधराशे रुपये सुरू आहेत. अजितदादांनी काल सांगितलेलं आहे.
पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा बी.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील प्रत्येक लाडक्या बहिणीला चांगला दिलासा मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते देखील मोठा निर्णय झाल्याने सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. त्यामुळे कुणीच काळजी व चिंता आता करण्याची गरज पडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असून आता पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. मात्र बघा, छत्तीस जिल्ह्यापैकी सर्वात आधी या पंधरा जिल्ह्यात दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. मात्र सर्वात आधी पैसे या पंधरा जिल्ह्यामध्ये आणि साठ तालुक्यामध्ये सरकार देणार आहे. जर या पंधरा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात दोन हप्त्याचे हे तीन हजार रुपये आता पूर्ण जमा होऊन जाणार आहेत. आता सर्व काय अपडेट पाहण्यासाठी तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये नेमका हप्ता कधी मिळणार आहे, आज मिळणार की उद्या मिळणार व मिळताना दोन हप्त्याचे तीन हजार मिळणार की दीड हजार रुपये मिळणार ते देखील आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजेच तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वाच्या अपडेट या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला पाहूयात आता लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर बातमी. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून निर्णय झाल्याने सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे आता टाकायला सुरुवात होणार आहे. यामध्ये इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली असं सरकारने सांगितलं आहे व त्यांनी मुंबई येथे मंत्रिमंडळ बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये तीन मोठे धडाकेबाज निर्णय घेतले. त्यातील पहिला निर्णय सरकारने घेतला आणि तो निर्णय आहे नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपयाबाबत. त्यानंतर लगेच त्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब म्हटले की लाडक्या बहिणीला फक्त एक हजार पाचशे देऊन चालणार नाही, तर आता दोन हप्त्याचे एकत्र दिले तर चालेल, कारण की हप्ता द्यायला आता थोडासा उशीर झालाय. मग दोन हप्त्याचे जर पैसे दिले तर लाडक्या बहिणीला डायरेक्ट तीन हजार रुपये मिळतील. मग दुसरा निर्णय डिसेंबरचे दीड हजार रुपये देखील मंजूर केले आणि दुसरा हा निर्णय डायरेक्ट सरकारने जाहीर केला. आता हे टोटल तीन हजार रुपये पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहेत. बघा, सर्व जिल्ह्यात हे एकदम पैसे येणार नाहीत, फक्त आणि फक्त पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे टाकण्यात येणार आहेत. मग आता या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर आता नेमके कोणते पंधरा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची यादी देखील आता एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. जर त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता तीन हजार रुपये भेटतील. एवढंच नाही तर आता गॅस सिलेंडरचा हप्ता पण सर्वांसाठी सुरू होत आहे. गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. गॅस सिलेंडरची रक्कम देण्यासाठी देखील आता सरकारने मंजुरी दिलेली आहे. ज्यांना गॅस सिलेंडरचा हप्ता भेटत नव्हता ना, अशा देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा होणार आहेत आणि दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. पण सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता नवीन कडक नियम लावलेले आहेत, त्यामुळे लाखो बहिणी अपात्र होऊ शकतात, म्हणजे लाखो बहिणींचे हप्ते अचानक बंद देखील होऊ शकतात. त्यामुळे सरकारने सांगितलेली प्रत्येक दोन्ही कामे प्रत्येक लाडक्या बहिणीला करायची आहेत. सरकारने सांगितलेली ही दोन कामे जर तुम्ही केली तरच तुमच्या बँक खात्यात दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होतील, अन्यथा लाडकी बहीण योजनेचा हप्ता यावेळेस भेटणार नाही. सरकारने आता उशिरा हप्ता देण्याचं कारण म्हणजे सरकारने काय केलं, आतापर्यंत लाडक्या बहिणींची तपासणी केली, कोणाला पात्र ठेवायचं कोणाला नाही व लाडक्या बहिणींनो त्यामुळेच आता तुम्ही पण लक्ष द्या आणि सरकारने सांगितले ही दोन कामे लवकरात लवकर करा. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही, याकडे दुर्लक्ष केलं तर तुमचा हप्ता कायमचा बंद होईल. मग तुम्हाला नोव्हेंबरचे पण पैसे भेटणार नाहीत आणि डिसेंबरचे पण पैसे भेटणार नाहीत, शंभर टक्के तसा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात नोव्हेंबरचे डिसेंबरचे तीन हजार रुपये जमा होतील, आता ती माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे. म्हणजे ती दोन कामे जर तुम्ही केली तर हे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये येतील आणि गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात येतील. मग आता कोणती दोन कामे करायची ती माहिती आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे त्या पंधरा जिल्ह्यांची सविस्तर यादी आपण बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे. जिल्हा तालुका या ठिकाणी यादी देखील आलेली आहे व सरकारने सांगितलं आहे की आता प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती हप्ता टाकण्यास आम्ही सुरुवात करत आहोत. प्रत्येक बहिणीने आता लवकरात लवकर ही दोन कामे देखील करून घ्यावी, जर केली नाही तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई या ठिकाणी बैठक झाली. मुंबईच्या बैठकीतून डायरेक्ट मोठा निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता दोन हप्त्याचे पैसे मंजूर केले. यामध्ये नोव्हेंबरचे दीड हजार रुपये आणि डिसेंबरचे दीड हजार रुपये टोटल तीन हजार रुपये आता या पंधरा जिल्ह्यामध्ये वाटपाला सर्वात आधी सुरुवात होत आहे. या पंधरा जिल्ह्यांच्या यादीत पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे, तो देखील आता या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे व नेमके कोणते पंधरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत त्यांची यादी अधिकाऱ्यांकडे पाठवलेली असून आता अधिकाऱ्यांनी त्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाची तयारी सुरू केलेली आहे. जशी ती तयारी पूर्ण होईल तसे एका क्लिकमध्ये पंधरा ते वीस मिनिटाच्या आत सर्व बहिणीच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होतील. मात्र या पंधरा जिल्ह्यांच्या यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे. तर चला आता कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे ती यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी आलेली आहे, तुम्हाला एका मिनिटामध्ये वाचून दाखवत आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. आता खूप कामाचा महत्त्वाचा व्हिडिओ राहिलेला आहे, फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत तुम्हाला ही माहिती बघायची आहे. तरी ते बघा पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे लाडक्या बहिणीनो हिंगोली जिल्हा. आता बघा हिंगोली जिल्ह्यातील एक ना एक प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता वाटप केले जाणार आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये पूर्ण रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहे. त्यामुळे इकडे बघा दीड हजार रुपये नोव्हेंबरचे तुमच्या जिल्ह्यासाठी एकनाथ शिंदे साहेब तसेच देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांच्या हस्ते हे आता जे आहे ती जाहीर झालेली असून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण जमा होणार आहेत. हिंगोली जिल्ह्याचं यादीत नाव आल्याने सर्व हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना, माता भगिनींना चांगला दिलासा आता नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर बघा, डिसेंबरचे पण दीड हजार रुपये याच हिंगोली जिल्ह्यातील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्णपणे टाकण्यात येणार आहेत व सर्व बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर चला आता नेमक्या कोणत्या तालुक्यामध्ये पैसे देणार आहेत, तर इकडे बघा, पहिला तालुका आहे कळमनुरी तालुका. या तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून याही ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहेत. पूर्ण रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होऊन जाईल. त्यामुळे आता लक्ष द्या, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत असेल तर डायरेक्ट डीबीटीतून पैसे येतील आणि डीबीटीचं काम जसं पूर्ण होईल तसे पंधरा ते वीस मिनिटात पैसे जमा होत असतात असं सरकारने सांगितलंय. त्यामुळे आता अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे पूर्णपणे शंभर टक्के आता येऊन जाणार आहेत. तर चला आता यादीतील आणि पुढचे कोणते जिल्हे आहेत, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आता पुढील यादी सरकारकडून जाहीर झालेली आहे. ते स्पष्टपणे सांगितलं आहे की आता सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी तर आहेच व सांगितलं आहे की सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे मंजूर करण्यात आल्याने बहिणी खुश झालेल्या आहेत. बहिणीच्या चेहऱ्यावरती अखेर हसू आलेला आहे, कारण की आता तीन हजार रुपये भेटणार आहे. तर चला आता पुढची यादी या ठिकाणी आपण बघूया. तरी ते बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढील यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे व मोठा निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता काळजी करू नका असं सरकारने सांगितलं आहे. ज्या महिलांचं नाव पहिल्या यादीत येईल अशांना सर्वात आधी हप्ता भेटणार. टोटल सर्व रक्कम बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आणि दोन हप्त्याचे तीन हजार रुपये एकत्र तुम्हाला मिळणार आहेत. पण त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणीला सरकारने सांगितलेली दोन कामे करावी लागतील. जर सरकारने सांगितलेली तुम्ही ती दोन कामे केली तर सरकार तुमचं नाव पहिल्या यादीत घेईल आणि ज्यांचं नाव पहिल्या यादीत येत असतं त्यांना दरवेळेस एकदमच सर्व पैसे सर्वात आधी मिळत असतात. मग आता तुम्हाला पण यावेळेस तीन हजार रुपयांचा हप्ता पाहिजे असेल, एकत्र तीन हजार रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी दोन कामे करावी लागतील. मग आता नेमके कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती तुम्हाला लगेच सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. त्यापूर्वी काय करूयात, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, जिल्ह्यांची आणि तालुक्यांची नावं लिस्ट एकदा तुम्हाला एका मिनिटामध्ये वाचून दाखवतो. तर बघा, या ठिकाणी लिस्ट आलेल्या असून इथे स्पष्टपणे आपल्याला दिसतच आहे की आता पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघा, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याचं नाव देखील स्पष्टपणे यादीत आलेला असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणीला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता, सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक लाडक्या बहिणीला आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये डायरेक्ट सोडण्यात येणार आहेत. ही तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. तुम्हाला काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. यानंतर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा एक जिल्हा बघायला मिळत आहे, तो म्हणजे इकडे बघू शकता अक्कलकोट तालुका आहे. सॉरी, जिल्हा नाही, अक्कलकोट तालुका आहे. जर या तालुक्यात तुम्ही राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत. इकडे बघा, तालुक्यांची नावं सांगत आहे, कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे त्यांची आपण तालुक्यांची नावे बघत आहोत. जर या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल, तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहता त्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आता शंभर टक्के तीन हजार रुपये भेटणार आहेत. इकडे बघा, पुढचा तालुका बार्शी आहे, यामध्ये देखील पूर्ण पैसे आता लाडकी बहीण योजनेचे जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढील तालुका मोहोळ तालुका. बघा, मोहोळ तालुक्याचं नाव सरकारने आता लिस्टमध्ये घेतलेलं आहे. या ठिकाणी आता पूर्ण पैसे मिळणार आहे. त्यानंतरचा तालुका माढा तालुका. माढा तालुक्यात देखील आता दोन हप्त्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये पूर्णपणे टाकण्यात येणार असून एक ना एक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर करमाळा तालुका. करमाळा तालुक्यात देखील सर्व रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. आता तुमच्या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे व तुम्हाला देखील पूर्णची पूर्ण रक्कम शंभर टक्के मिळणार आहे. त्यानंतरचा तालुका सांगोला तालुका आहे. सांगोला तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. सांगोला तालुक्यातील लाडक्या बहिणींनो दोन हप्त्याचे किती रुपये तर तीन हजार रुपये आता तुमच्यासाठी मंजूर करून ठेवलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करणं आता सोडून द्यावं लागेल, चिंता करणं सोडून द्यावं लागेल. आता रक-, रक्कम जी आहे ती सर्व तुमच्या बँक खात्यावरती शंभर टक्के जमा होणार आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका एक जाहीर झालेला आहे, तो म्हणजे इकडे बघू शकता माळशिरस तालुका. आता माळशिरस तालुक्यातील ज्या कोणी राहणाऱ्या बहिणी असतील याही ठिकाणी आता पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पंढरपूर, पंढरपूर तालुक्यात देखील दोन हप्त्याचे तीन हजार एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळणार आहेत. बघा, आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सरकार सर्वांनाच देणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता उरकून घ्यावी लागतील. जर तुम्ही ही दोन कामे करून घेतली तर तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये येतील. मग आता कोणती कामे करावी लागतील जेणेकरून गॅस सिलेंडरचा पण हप्ता आपल्या सर्वांना भेटेल ती माहिती आता तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला आता दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर बघा, या ठिकाणी पुढचा एक तालुका आहे मंगळवेढा तालुका. मंगळवेढा तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता हे जमवणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची एकदा तुम्हाला लिस्ट वाचून दाखवतो. त्यानंतर आता लगेच आपण कोणती दोन कामे करायची ते सांगतो. म्हणजे तुम्हाला दोन हप्त्याची तीन हजार आणि गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये शंभर टक्के मिळून जातील. नवीन कडक नियमामुळे जर लाडक्या बहिणींनो सरकारने सांगितलेले ही दोन कामे जर तुम्ही करून नाही घेतली तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तुम्हाला जे पैसे वाटप करायचे आहेत ते पैसे मिळणार नाहीत, कायमचे पैसे तुमचे बंद होऊन जातील. त्यामुळे ही चूक करू नका. त्यासाठी आता थोडाच व्हिडिओ व्हिडिओ राहिलेला आहे, तो व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर बघा, आता पैसे वाटपाला सुरुवात झालेली असून पुढचा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेबाबत आता एक मोठा बदल तर केलेलाच आहे. मात्र काही जिल्हे असे आहेत की आठ ते नऊ जिल्ह्यातील काही लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहेत. मग ते कोणते जिल्हे आहेत त्यांची पण नावे सांगतो व ते कोणत्या कारणामुळे होणार आहेत ते पण सांगतो. यामध्ये नऊ जिल्हे असे बघायला मिळत आहेत की त्या ठिकाणी सर्वाधिक महिलांचा हप्ता आता डायरेक्ट कायमचा बंद करण्यात येणार आहे. जर यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला मग लवकरात लवकर ती दोन कामे करावी लागतील. जर तुम्ही ती दोन कामे केली नाही तर चोवीस तासाच्या आत तुमचा हप्ता देखील बंद होऊ शकतो. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करायची ती पण माहिती बघूयात. अजून कोणत्या जिल्ह्यात एक पैसे वाटपाला सुरुवात होत आहे आणि किती वाजून किती मिनिटात पैसे पूर्ण जमा होणार आहेत, आज पैसे मिळणार की उद्या मिळणार ती पण माहिती आता तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगत आहे.
तर बघा या ठिकाणी आता मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक बदल आता करत आहोत. मुख्यमंत्री फडणवीसांची डायरेक्ट घोषणा झाली व त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आता महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना दिलासा देणारी योजना आहे व या योजनेमध्ये बऱ्याच महिलांना चांगला दिलासा देखील मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक बदल हे देखील आपल्याला पाहायला मिळतच आहे. तसेच मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा देखील जाहीर झाल्याने सर्व लाडक्या बहिणी देखील आता खुश झालेल्या आहेत. तर चला या ठिकाणी सरकारने दिलेल्या माहितीनुसार असं पण सांगितलेलं आहे की आता लाडक्या बहिणीला लवकरच दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता देखील सुरू होणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, थोडासा उशीर होईल पण तुम्हाला दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता नक्कीच भेटायला सुरुवात होईल. मात्र आता लवकरात लवकर पैसे वाटप सरकार करणार आहे व यामध्ये पुढील जिल्हे तालुके जाहीर केलेले आहेत. इकडे बघा, सरकारने सांगितलं आहे की नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यातून वाटप सुरू होणार आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे भेटणार, कोणत्या तालुक्यामध्ये भेटणार ती पण यादी एकनाथ शिंदेंनी जाहीर केली आहे व अधिकाऱ्यांकडे ती यादी पाठवली असून अधिकाऱ्यांनी आता या जिल्ह्यांमध्ये म्हणजेच की पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाची तयारी सुरू केलेली आहे. जशी ती पंधरा जिल्ह्यातील पैसे वाटपाची तयारी पूर्ण होईल तसं एक बटन मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते दाबणार आहे. मुख्यमंत्र्यांनी बटन दाबलं की लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये दीड दीड हजार रुपये, दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळतील. नोव्हेंबरचा सतरावा हप्ता दीड हजार रुपयांचा आणि डिसेंबरचा अठरावा हप्ता दीड हजार रुपयांचा अशी टोटल तुमच्या बँक खात्यावरती हे पूर्ण पैसे जमा होऊन जातील. तुम्हाला नक्कीच सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे आणि हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. तर चला पैसे वाटपाच्या यादीमध्ये नेमके कोणते अजून पुढचे पंधरा जिल्हे आहेत त्यांची नावं तुम्हाला आता एका मिनिटामध्ये वाचून दाखवणार आहे. त्यानंतर आपण लगेच कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी आता पहिला जिल्हा, दुसरा जिल्हा बघितला, तिसरा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे, तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. जर या नंदुरबार जिल्ह्यातील तुम्ही राहणारे असाल तर नंदुरबार जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहेत. दोन हप्त्याच्या हप-, वाटपाला मंजुरी मिळालेली असून दोन हप्त्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर इकडे बघा, हे पैसे जसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील तसा लगेच तुम्हाला गॅस सिलेंडरच्या हप्त्याचा पण मेसेज येईल आणि गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे टोटल तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. मग तुम्हाला कसलीच काळजी न चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघा, हे आठशे तीस रुपये देखील आता पूर्ण वाटपासाठी सरकारचा निर्णय जाहीर झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणीला एक मोठा चांगला दिलासा आता नक्कीच मिळणार आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील एक जिल्हा बघायला मिळत आहे, तो जिल्हा आहे लातूर जिल्हा. बघा लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर या जिल्ह्यामध्ये देखील आता पूर्ण पैसे वाटप केले जाणार असून टोटल रक्कम या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्यातील एक ना एक लाडक्या बहिणीला चांगला दिलासा मिळणार असून सर्व पैसे लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. या ठिकाणी किती रुपये तर दोन हप्त्याचे तीन हजार रुपये अशी पूर्ण रक्कम आता सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. त्यामुळे एक ना एक लाडक्या बहिणीला चांगला दिलासा हा नक्कीच भेटू शकतो. तर चला आता आपण काय करूयात, नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील ती माहिती तुम्हाला देतो. कारण ही दोन कामे देखील करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर तुमचा हप्ता बंद देखील होऊ शकतो.
आणि ही दोन कामे जर केली तर सर्वात आधी हप्ता तुम्हाला मिळू शकतो. तर चला पाहूयात. तर बघा, आता पहिलं काम करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर इकडे बघू शकता पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे ई केवायसीचं. आता ई केवायसी करावी लागणार आहे. जर ई केवायसी केली नसेल तर करून घ्या. जरी तिकडून पैसे टाकले तरी ते पैसे ई केवायसी न तुम्ही केल्यामुळे तुम्हाला भेटणार नाहीत. जर तुम्हाला हप्त्याचे पैसे पाहिजे असतील, दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पाहिजे असतील तर जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर तात्काळ ई केवायसीचं काम हे पूर्ण करून घ्यावं लागणार आहे. ई केवायसी केल्यानंतर मग कोणती अडचण तुम्हाला राहणार नाही. त्यामुळे तात्काळ जेवढं होईल तेवढं आता सर्वच बहिणींनी ई केवायसी करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता पूर्णपणे येऊन जातील. तुम्हाला चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. सर्वात मोठी खुशखबर ही तुमच्यासाठी देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. त्यामुळे ई केवायसी करा. त्यानंतर दुसरं काम करायचं आहे, आपलं आधार कार्ड जे असतं बँक खात्याशी संलग्न करायचं आहे. आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर देखील जे आहे ते आधार कार्डाशी संलग्न असला पाहिजे. जर आधार कार्डाशी आपला मोबाईल नंबर संलग्न असला तर अडचण येऊ शकते. त्यामुळे ही तीन कामे तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायची आहे, जेणेकरून हे सर्व येणारे पैसे तुमच्या बँक खात्यावरती टोटली जमा होऊन जातील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची बातमी या चॅनलवरती रोजची रोज तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमचा जिल्हा कोणता आहे ती देखील माहिती कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ दहा ते बारा लाडक्या बहिणींना पुढे पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पण सर्व पैसे शंभर टक्के मिळतील. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.